तुम्ही क्रेडिट कार्डचे ॲडिक्ट झाले, सगळीकडे क्रेडिट कार्ड स्वाईप करतो का? तर कॅशबॅक मिळतं. कॅशबॅक का मिळतात? कारण तुम्ही फूड ऑर्डर करता. फूड का ऑर्डर करता? कॅशबॅक मिळतो म्हणून. आणि ते एका ट्रॅपमध्ये अडकत जाता. मार्केटला तुम्ही खर्च करणारे हवे, तुमचं उत्पन्न तर काय वाढत नाहीये. मग आम्ही तुम्हाला क्रेडिट कार्ड देतो, कॅशबॅक देतो, तुम्ही खर्च करा आणि आमच्या वस्तू विकत घ्या. सगळीकडनं गळ्यात पडणं चालू आहे. तुम्ही मोबाईल उघडा, गळ्यात पडले, रस्त्याने जाताय गळ्यात पडले, रेडिओ ऐकताय तिथं आधी गाणे कमी आणि जाहिराती जास्त आहे. कुठेही जा, इंटरनेट उघडा, ॲप उघडा, सगळीकडे जाहिराती. त्या तुमची गरज निर्माण करतात आणि मग buy now pay later, credit card, personal loan सांगतात. ते म्हणतात घ्या ना, हे म्हणतात हे घ्या पैसे घेऊन टाका. परतफेड कोणाला करायची? तुम्हाला करायची. का त्याचं उत्पन्न 35,000 रुपये आहे, त्या 35 पैकी तो एक 18,000 रुपयाचा हप्ता भरतोय, त्यातला 3,000 रुपयाचा हप्ता पुढच्या महिन्यात संपतोय. ते त्याच्या लक्षात आल्यावर तो काय करतो, 3,000 रुपयाचा हप्ता सुरू असणारे नवीन काहीतरी वस्तू विकत घेतो, म्हणजे be it white goods, gadgets or anything. पण त्याला वाटतं की हे 3,000 रुपये मला माझं भागतंय ना उरलेल्या रकमेमध्ये. 35,000 रुपये उत्पन्न आहे, त्यातल्या 18,000 रुपयाचे हप्ते जात होते, आता 3,000चे बंद होत आहे. त्या 3,000चं तुम्ही काय काय करू शकता? तुम्ही इमर्जन्सी फंड तयार करू शकता, घराच्या डाऊन पेमेंटसाठी सेपरेट फंड तयार करू शकता, तुम्ही SIP सुरू करू शकता. तुम्ही ते 3,000 रुपये वापरून जे 15,000 रुपयाच्या आधीचे हप्ते त्यात प्रीपेमेंट करू शकता, म्हणजे तुम्ही लवकर कर्जमुक्त व्हाल. 3,000 रुपयाची मजा करू शकता. पण तुम्ही काय करणार?
अजून एक EMI.
अजून एक EMI का. त्या EMI मध्ये मोठं प्रमाण हे व्याजाचं आहे. व्याज वाचलं की तुमच्याकडे पैसे शिल्लक राहणार, त्या पैशाची तुम्ही गुंतवणूक करणार, गुंतवणुकीतून अजून फायदा होणार. हे साधारण कर्जमुक्तीचं गणित आहे.